तुम्हाला माहिती आहे का, रोज सकाळी फक्त 30 मिनिटं चालल्याने तुमचं शरीरच नाही तर मनही ताजंतवानं होतं आणि या छोट्याशा सवयीने तुम्ही आजारांपासून दूर राहू शकता. आज आपण जाणून घेणार आहोत सकाळी चालण्याचे जबरदस्त फायदे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण इथे तुम्हाला मिळणार आहेत काही अशा गोष्टी ज्या तुमचं जीवन बदलू शकतात. सकाळी चालणे म्हणजे केवळ व्यायाम नाही, तर ही एक नैसर्गिक औषधासारखी सवय आहे. आजच्या धावपळीच्या आणि तणावग्रस्त जीवनशैलीत सकाळी चालणं हे शरीर, मन आणि आत्म्यासाठी एक वरदान ठरू शकतं. सूर्याची कोवळी किरणं, थंडगार हवा आणि निसर्गाची शांतता यामुळे आपल्याला एक वेगळीच ऊर्जा मिळते. सकाळी चालण्याचे फायदे सविस्तर. 1. शारीरिक तंदुरुस्ती. सकाळी चालणं हे सर्वात सोपं आणि प्रभावी व्यायाम आहे. चालल्याने आपल्या स्नायूंना स्ट्रेचिंग मिळतं, हृदय मजबूत होतं, रक्ताभिसरण सुधारतं, लठ्ठपणा कमी होतो आणि शरीराचं वजन नियंत्रणात राहतं. नियमित चालल्याने डायबिटीज, बीपी, हृदयविकार यांचा धोका कमी होतो. 2. मानसिक आरोग्य सुधारतं. सकाळी ताजी हवा घेत चालताना मेंदूत एन्डॉर्फिन नावाचे हॅपी हार्मोन्स स्रवतात. त्यामुळे मन प्रसन्न राहतं. डिप्रेशन, चिंता, स्ट्रेस यामध्ये मोठ्या प्रमाणात घट होते. सकाळी चालणं ही एक प्रकारे मेडिटेशनसारखी प्रक्रिया आहे, कारण चालताना आपलं मन निसर्गाशी जोडलं जातं. 3. ऊर्जा आणि एकाग्रता वाढते. अनेक लोकांना सकाळी उठल्यावर सुस्ती येते, पण तुम्ही 20 ते 30 मिनिटं चाललात तर संपूर्ण दिवस तुमच्यात अपार ऊर्जा राहते. त्यामुळे ऑफिसमधलं काम असो किंवा अभ्यास, लक्ष केंद्रित करणं सोपं जातं. मेंदूची कार्यक्षमता वाढते. 4. पचनशक्ती सुधारते. सकाळी चालण्याने पोट हलकं राहतं, पचनसंस्था नीट कार्य करते. ॲसिडिटी, बद्धकोष्ठता यांसारख्या समस्या दूर होतात. शरीरात टॉक्सिन्स बाहेर टाकण्याची प्रक्रिया जलद होते. 5. रोगप्रतिकारक शक्ती वाढते. नियमित चालणं हे शरीराचं नैसर्गिक इम्युनिटी बूस्टर आहे. संसर्गजन्य आजारांपासून संरक्षण होतं. हाडं आणि सांधे मजबूत होतात. वय वाढलं तरी शरीराला लवचिकता आणि ताकद टिकवून ठेवता येते. 6. झोपेची गुणवत्ता सुधारते. आजच्या काळात बऱ्याच जणांना इन्सोमनिया किंवा नीट झोप न लागण्याची समस्या आहे. सकाळी चालणं तुमच्या झोपेच्या सायकलला बॅलन्स करतं. रात्री गाढ झोप लागते आणि सकाळी उठल्यावर ताजेतवाने वाटतं. 7. सामाजिक आणि भावनिक फायदे. बऱ्याच वेळा आपण गार्डनमध्ये, वॉकिंग ट्रॅकवर इतर लोकांशी भेटतो. नवीन मित्र होतात, सामाजिक संवाद वाढतो. चालताना कौटुंबिक सदस्यांसोबत वेळ घालवला तर नातेसंबंधही मजबूत होतात.
किती वेळ चालावं? दररोज किमान 20 ते 30 मिनिटं तरी सकाळी चालावं. सुरुवात हलक्या चालण्यापासून करा आणि हळूहळू गती वाढवा. चालतानाच खोल श्वास घ्या, ज्यामुळे शरीराला अधिक ऑक्सिजन मिळेल. लहान टिप्स. चालायला सुरुवात करण्यापूर्वी हलकं स्ट्रेचिंग करा. आरामदायक शूज वापरा. चालताना मोबाईलवर स्क्रोलिंग नको, पूर्ण लक्ष निसर्गावर द्या. चालल्यानंतर पाणी प्या, शरीराला हायड्रेट ठेवा. मित्रांनो, सकाळी चालणं ही खूप साधी, मोफत आणि सहज करता येणारी सवय आहे, पण तिचे परिणाम आयुष्य बदलवणारे आहेत. औषधं घेण्याआधी हा नैसर्गिक उपाय करून बघा. लक्षात ठेवा, आरोग्य म्हणजेच खरी संपत्ती. मला खात्री आहे की आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच उपयोगी पडला असेल. तुम्हाला जर खरंच सकाळी चालण्याची सवय लागली तर तुमच्या जीवनात सकारात्मक बदल दिसतील. म्हणून आजपासूनच सुरुवात करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नव्या आरोग्यदायी टिप्ससह आरोग्य तुमच्या हातात या आपल्या चॅनलवर. तोपर्यंत स्वतःची आणि आपल्या आरोग्याची काळजी घ्या.